दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव रमेश पांडुरंग कुंभार, मुक्काम पोस्ट कांबळेश्वर, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट टिबल आठ नऊशे दहा.
बर, अं, तर तुम्ही हा जो व्यवसाय करताय,
हा व्यवसाय आमचा पूर्वी पारंपरिक आलेला आहे.
हां
ही संक्रांतीचा सण जानेवारी महिन्यामध्ये पंधरा तारखेला असतो आणि ही संक्रांत लेडीज आपल्याला देवासाठी व्यवसायासाठी पाच संक्रांतीचा सण ग्रुप घेऊन देवाला व्यवसाय जातात.
हां हं,
ह्यासाठी आमचा हा महिनाभर संक्रांती बनवण्याचा कार्यक्रम चालू असतो.
हां हां बरं, आणि तुम्ही शेती पण करता?
शेती पण करतो, पण हा व्यवसाय आपला जोडधंदा म्हणून केला जातोय आणि ह्या धंद्यापासून आम्हाला भरपूर मिळमिळ मिळकत मिळते.
अं,
या
हं, हं, हं. अं, पारंपरिक व्यवसाय आहे हा.
पारंपरिक व्यवसाय आहे आणि पूर्वी आमचे वडील करायचे. वडिलाच्या नंतर मग मला हा चिखलकामाचा छंद लागला. वयाच्या चौदा वर्षापासून मी मातीकाम शिक वडिलांच्या हाताखाली थोडं थोडं करून मग आता पूर्ण प्या पॅटर्न झालेला आहे.
हं.
मी पुण्यामध्ये भीमथडीमध्ये गेले दहा वर्ष झाले मुलांना शिकवण्याकरता जातो तिथे भीमथडीमध्ये.
भीमथडीमध्ये. बरं, आणि अं, ह्या जरा माहिती सांगा आम्हाला ह्या संक्रांतीबद्दल.
ही संक्रांत नदीच्या कडेची गाळ माती आणायची.
हां
त्या गाळ मातीमध्ये आपल्या बा ऊसाचे बागेस असते त्याचे थोडे मिश्रण आणि आव्यातील भट्टीतील राख या तिन्हीचे मिश्रण करून त्याचा चिखल बनवला जातो.
हां हां हं,
आणि या चिखलापासून ही संक्रांती मोठे माठ, डेरे, रांजण, चुली, बैल असे अनेक प्लॉट बनवले जातात.
हं, हं,
खेळण्याच्या वस्तू, फुलदाणी, कपकबशी, शिवाय आपले तुळशीला तुळस लावण्यासाठी कुंडी अशी या मातीपासून बनवले जातात.
हं, हं, हं.
ते बनवून आपल्या विक्रीला माल आपलं थोडाफार बाजारात म्हणलं तरी घेऊन जाऊ शकतो आपण.
बरं. हं,
ह्याला आपण पंती म्हणतो. ही पंती पान संक्रांतीच्या वरती एक संक्रांतीचा उपयोग केला जातो ह्याच्यावरती. ह्याच्यामध्ये हळदी कुंकू लेडीज टाकतात आणि त्याच्यानंतर हा बोळका आहे, ह्याला आपण बोळकं म्हणतो.
हं,
छोटीशी हे ती दु उपास उजवण्यासाठी, दूध तापवण्यासाठी लेडीज उपास उजवण्या टायमाला हे बोळक्याचा वापर करतात. आणि तसेच हे फुलदाणी आपण लहान मुलांना छोटे छोटे पोत उतरू शकतो आणि हे पेंटिंग करून मुलं आपले ते वापरतात ते
हं. फुलदाणी.
फुलदाणी.
बरं.
तसेच आपण त्याच्यापासून चिखलापासून एक छोटीशी कपकप अशी बनवली आहे.
हां
याला लहान मुलं पेंटिंग करून आपली वापरली जाते त्याला कपकप अशी.
हां हां कपकबशी. बरं.
आणि तसेच आपण एक पेन ठेवण्यासाठी एक बारकं स्टँड केलेलं आहे.
हां, पेन ठेवण्यासाठी.
पेन ठेवण्यासाठी आपण ऑफिसमध्ये किंवा घरामध्ये पेन इकडे तिकडे पडतात, त्यासाठी आपण ह्या पेनचा वापर केला जातो या ठेवण्यासाठी.
बरं. हं, हं. हं, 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 हं.
अशा अनेक वस्तू बनवल्या जातात ह्या चिखलापासून.
ही चूल आमच्या मंडळीने बनवली आहे.
हं.
सो शुभांगी रमेश कुंभार ह्या चुली भरपूर बनवतात आणि ह्या चुली विक्रीसाठी मी भीमथडीला पुण्यामध्ये घेऊन जातो आणि ह्या चुली भरपूर खपतात पुण्यामध्ये, आपल्या बाजारामध्ये.
हं. हां. हां. बर.
वास्तुशांतीला, गृहप्रवेशला ह्या चुलीचा वापर केला जातो.
बर.
तसेच त्याच्याबरोबर आपण एक दुसरी वायलाची चूल म्हणतो, त्याला आवलाची चूल म्हणतात पुण्यामध्ये, ह्याच्यामध्ये सांगलीमध्ये.
हं. हं.
तरी दोन आवलाची चूल इकडून जाळ घातला म्हणजे वायला वाटत जाळ येतो, मग दोन्ही स्वयंपाक एकत्र होऊ शकतात त्या चुलीवरती.
हं, हं.
ह्याला वायलाची चूल म्हणली जाते.
हं, हं.
हे मातीपासूनच बनवले जाते.
बर.
तशीच हे बैल आहे, बैलजोडीसुद्धा आपण बनवू शकतो घरी. चिखलापासून बनवले जातात, पेस्टर ऑफ पॅरिसपासून बनवले जातात. आणि हे बैलजोडी आपली बेंद्राला किंवा बा भाजी पोळ्याला याचा वापर केला जातो.
हं, हं.
आता नवीन बैलगाड्याला वापरतात, त्यासाठी घरात शोसाठी बैलगाड्याला सुद्धा वापरू शकतात बैलगाडी, बैल असे असे अनेक कस्टमर घेऊन जातात.
हं, हं, हं. बर. हं.
आणि तसेच हे गाय वासरू, आपण गाय वासरात गाय गुराचे बारस ह्याकरता आपण घरात ज्या ज्या घरी गुरं नसतात काय नसतात त्या त्या असे व्यक्ती हे गाय गुरं गाय गो गौराचे बारस असल्यावर हे गाय आणि वासरू संघ नेऊन त्याची पूजा करतात गाय गुराच्या बारसे दिवशी. त्यासाठी अनेक ह्या गाय गुरांचा वापर होऊन भरपूर खप होतो.
बर.
आणि ही छोटी संक्रांत आपण शहरामध्ये आता शक्यतो अशी संक्रांत वापरली जाते, कारण काय काय कस्टमर असतात की त्यांना मातीचे भांडी खपत नाही, मग त्यासाठी छोटी छोटी अशी संक्रांत वापरली जाते. हे आपले छोटीचं मातीचं भांडे आहे. या मातीचा भांड्याचा वापर आपण पूर्वी काली जेवणासाठी, भाजी बनवण्यासाठी किंवा दह्यासाठी असे गाडगे वापरले जात होते पूर्वी.
हां.
आणि मातीच्या भांड्यातल्या अन्नचा शरीराला पौष्टिक असतं.
हां.
तसेच आता हल्ली लोक मातीच्या भांड्याचा वापर जास्त करतात.
हं.
त्यामध्ये मी भरपूर भांडी भीमथडीमध्ये नेऊन त्याचा विक्रीचा धंदा करतो, त्यापासून मला भरपूर फायदा मिळतो.
हां.
अशा मातीच्या भांड्यापासून आपल्याला जेवणाचे पातेलं, दह्याचे भांडी, पुन्हा दूध तापवण्यासाठी गाडगी असे भरपूर हे सट मातीपासून बनवले जातात.
हां. हां.
उन्हाळ्यामध्ये आपल्याला थ थंड पाणी पिण्यासाठी माठ बनवले जातात डेऱ्यातील, त्याला डेरा म्हणतो आपण, रांजण असे मोठे मोठे माठ बनवले जातात त्या मातीपासून.
हं, हं, हं.
मी डिसेंबर महिन्यातच चालू करतो, कारण काय आहे की हा सीझन संक्रांत जवळजवळ दहा एक हजार मला लागते, त्याच्यामुळं मला पुण्याला जावं लागतं ना भीमथडीमध्ये.
हां.
त्याच्या आधी मी ब चार पाच हजार संक्रांत करतो आणि तिथून आल्यानंतर चार पाच हजार संक्रांतीचा तयारी चालूच असते.
हं. हं.
आता सुद्धा संक्रांत जवळजवळ चार दिवस आले तरी पण संक्रांत कमी असल्यामुळे मी संक्रांतीचा चाक चालू ठेवला आहे आणि संक्रांत बनवत आहे.
हां. पहिले ना अ, एक पारंपरिक चाक वापरायचे.
पारंपरिक चाक वापरते, हात दांड्याने फिरवत होते ना, ते सुद्धा आपल्याकडे चाक आहे, त्याचा सुद्धा आपण वापर करतो ते चाक.
हां. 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 हां.
आणि ते आता इलेक्ट्रॉनिक चाक निघाले आहे, त्या चाकापासून आपल्याला फिरवण्याचा ताप कमी झालेला आहे.
हं, हं, हं.
पारंपरिक चाकाला आपल्याला हात दांड्याने असं फिरवावं लागायचे ना, ते सुद्धा इलेक्ट्रिक चाक आहे.
हां, हां. आता हे इलेक्ट्रिक आहे.
हे संक्रांतीबरोबर छोटंसं आपलं बोळकं लागतं आपल्याला. संक्रांतीला दूध उपासना उतू घालवण्यासाठी उपासना नऊ दिवसात सत्रप्तमीला लागतात ना, त्यासाठी ही गुंडगी आपण हारावर टाकून ते दूध उतू घालवण्यासाठी ह्या गुंडगीचा वापर केला जातो.
हां. हां हां हां.
ह्याला आपण बोळकं म्हणतो साध्या भाषेमध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हाही संक्रांतीच्या खानावर प्रत्येक खाना पाच संक्रांतीच्या खानावर हा बोळकं दिले जाते.
हम्म. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.